नमस्कार शेतकरी मित्रांनो, परफेक्ट ॲग्रो मशिनरी पाथर्डीमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज बघणार आहोत 7 HP पेट्रोल पॉवर विडर. आपण पूर्ण माहिती घेणार आहोत त्याची. हा आहे 7 HP पेट्रोल पॉवर विडर. हा ज्या पूर्ण आहे जापनीज टेक्नॉलॉजी मध्ये बनवलेला आहे. हा रिकॉइल शटर आहे, याला आपण हेडलाईट दिलेली आहे. त्याच्यानंतर डिझेल टँकची कॅपॅसिटी जी आहे ती 3.5 लिटर मध्ये आहे. तेव्हा ऑइल बाथचा एअर क्लीनर आहे. त्याच्यानंतर हा प्लग आहे, हा पूर्ण जापनीज टेक्नॉलॉजीचा आहे. हा सायलेन्सर पूर्ण हेवी बनवलेला आहे. हे जे फेंडर आहेत ते पूर्ण हेवी मध्ये आहेत. त्याच्यानंतर गिअर जो दिलेला आहे फर्स्ट आणि सेकंड आहे. इथं हातामध्ये रिव्हर्स येतो टाकण्यासाठी, म्हणजे आपल्याला पुढे ज्यावेळेस रोटर चालवतो त्यावेळेस फर्स्ट वरती थोडं कमी काम करतं आणि सेकंड गिअरवर लावलं जास्त म्हणजे खोलू करतं. किंवा आपण हा रोटावेटर जो आहे तो 6 ते 7 इंचापर्यंत खाली जमिनीमध्ये जातो. त्याची जी टायर साईज जी आहे ती 4.8 ची बनवलेली आहे आपण, आणि तो सॉलिड टायर मध्ये बनवलेला आहे आपण. कारण की काय होतं, रबर टायर ज्यावेळेस दिले जातात त्यावेळेस ते पंक्चर होण्याचे प्रमाण जास्त असते. हा जो रोटावेटरचा जो शाफ्ट आहे तो 23 mm चा आहे. हा जो गिअर बॉक्स जो आहे पूर्ण हेवी मटेरियल मध्ये बनवलेला आहे आपण, पूर्ण जापनीज टेक्नॉलॉजीचं मशीन आहे. त्याच्यानंतर हा डेप्थ कंट्रोल रॉड दिलेला आहे आपण. हा पूर्ण म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला रोटावेटर शेतामध्ये काम करायचंय त्यावेळेस हा खालीवर ऍडजस्टेबल, जेवढा तुम्ही बारवरती घ्याल तेवढा रोटावेटर खाली जमिनीमध्ये जाईल. हा पूर्ण फक्त एका पिनावरती दिलेला आहे. तुम्ही ज्यावेळेस बाकीचे अटॅचमेंट म्हणजे वखर पात जोडायचे त्यावेळेस फक्त ही एक पिन काढणे आणि वखर पात जोडणे एवढंच काम, म्हणजे जास्त झंझटीचे काम राहणार नाही. ज्यावेळेस तुम्हाला आता रोटावेटर लावायचं आहे, इकडून रोटावेटर लावायचं आहे ना, त्याला इथं पिन दिलेली आहे फक्त. ही फक्त पिन इझी काढायची आहे, म्हणजे जास्त वेळ नाही, फक्त एक 10 सेकंदाचं ते 20 सेकंदाचं काम आहे. पिन काढायची, रोटर घ्यायचा, फक्त एक माणूस ही करू शकतो ही सगळी गोष्ट. आता काहींना वाटतं की आम्हाला जमेल का नाही, फक्त एक 2 मिनिटाचं म्हणजे एक 30 सेकंदाचं काम आहे रोटावेटर लावायचं. त्याच्यानंतर हा ऍक्सिलेटर दिलेला आहे. ज्यावेळेस मशीन चालू करायचं आहे त्यावेळेस आपल्याला हा स्टॉप लिव्हर दाबायचा आहे. हा स्टॉप लिव्हर कशासाठी दिलेला आहे आपण, की कारण की ज्यावेळेस ऍक्सिडेंट होतात लोकांना वाटतं की आमच्या हातातून सटकतो, याला ब्रेक नाही. हा आपण ब्रेक ऐवजी स्टॉप लिव्हर दिलेला आहे. हा स्टॉप लिव्हर कशासाठी आहे, ज्यावेळेस आपण मशीन चालवतो आपला पाय अटकतो किंवा जमिनीत काही होतं, शेतात काम करताना हे राहतात आपलं दगड वगैरे राहतात किंवा खड्डं येतं एखादं किंवा झाड असतं कपाशीचं वगैरे, त्याच्यात आपला पाय अटकतो, त्यावेळेस हा स्टॉप लिव्हर आपला हात सटकला की आपला स्टॉप लिव्हर डायरेक्ट बंद होतो, मशीन बंद पडून जातो, कोणत्याही स्टेपला चालत नाही, डायरेक्ट बंद होणार मशीन. म्हणजे हे स्टॉप लिव्हर आहे ह्याचं काम करतं. त्याच्यानंतर ऑन ऑफचं स्विच दिलेलं आहे आपण. मशीन चालू करायच्या वेळेस हे ऑनच करावं लागतं, ज्यावेळी बंद करायचं त्यावेळेस ऑफ करावं लागतं. आता मशीन चालू करायची प्रोसेस बघूया आपण थोडक्यात. हे स्टॉप लिव्हर खाली दाबायचं आहे, त्याच्यानंतर हे ऑन ऑफचं स्विच ऑन करायचं आहे, त्याच्यानंतर हा 30% रेस द्यायचा आहे.
30% रेस दिल्यानंतर हा मेन गोष्ट इथंच येते. हा कार्बोरेटर आहे, याला हा जो आहे तो कॉक येतो, याला हातच लावायचा नाही, हा चालू ठेवायचा. त्याच्यानंतर हा आहे ना, तर हा चॉक आहे, हा चालू करायच्या वेळेस इकडं म्हणजे आपल्या आपल्या साईडला ओढायचा. त्याच्यानंतर मग रिकॉईल ओढायची, मशीन लगेच चालू होतं. चालू झाल्याच्या नंतर हा लिव्हर इकडेच लोटायचा, कारण काय होतं काही काही गोष्टी लक्षात येत नाही शेतकऱ्याच्या. हा लिव्हर इकडे जर राहिला तुमचा तर मशीनचा कार्बोरेटर तुमचा 10च मिनिटात खराब होईल. आणि याला जिथं 700 ते 800 ml एक ताशी पेट्रोल लागतं ना, ते तुम्हाला फक्त आणि ते तुम्हाला 2 ते 3 लिटर एका तासाला पेट्रोल लागेल. म्हणजे पेट्रोल खायचे प्रमाण ह्याच्यामुळे वाढतात आणि कार्बोरेटर खराब होतो, तो खर्च वाढतो, कस्टमरला वाटतं मेंटेनन्स जास्त आहे, पण ते या गोष्टीमुळे होतं, क्षुल्लक कारणामुळे. ह्या गोष्टी लक्षात ठेवा फक्त. त्याच्यानंतर आपण बघूया हा पूर्ण म्हणजे ऍडजस्टेबल हँडल दिलेला आहे आपण. हा पूर्ण 360 डिग्री मध्ये फिरतो इथून पण. आणि हा जर आता कस्टमरची काहींची हाईट जास्त असते, काहींची हाईट कमी असते, त्याच्यासाठी हा लिव्हर दिलेला आहे. हा ढिल्ला करून तुम्ही हे करू शकता, म्हणजे खालीवर करू शकता, म्हणजे जसं पाहिजे तसं माणसाला. त्याच्यानंतर हा क्लच आहे, हा क्लच दाबूनच फर्स्ट सेकंड गिअर टाकायचा, म्हणजे क्लच प्लेट जाण्याचे प्रमाण नाहीये. आणि जर एखाद्या वेळेस गिअर वाजला वगैरे काही झालं तुमचं, म्हणजे माहिती थोडक्यात हे गिअर वाजला तर हा जो नट आहे तो बाहेर बाहेर करायचा, म्हणजे याला थोडक्यात म्हणतात क्लच सेटिंग करणे. आपण आता ह्याच्यासोबत 32 ब्लेडचा रोटावेटर देणार आहोत. हा पूर्ण ऍडजस्टेबल आहे, कमीत कमी 2 फूट, 3 फूट आणि 4 फूट करता येतो. याला साईड डिस्क पण दिलेले आहेत. आपण त्याच्यानंतर ह्याच्यासोबत देणार आहोत तो आहे हा लोखंडी व्हील आहे. ज्यावेळेस तुम्ही शेतात जाता, तुम्हाला वखर लावायचा असतो वावरात, त्यावेळेस रबर टायर जे आहेत ते स्लिपेज मारतात, मग त्याच्यामुळे आपण लोखंडी व्हील पण दिलेले आहेत. त्याच्यासोबत आपण बसवायचे शाफ्ट पण देणार आहोत. हा वखर आहे, या वखर मध्ये काय काय येणार आहे, याच्यासोबत 2 फुटाची एक पास येणार आहे. त्याच्यानंतर हे 3 फण येणार आहेत, कोळपणीच्या 3 पास येणार आहेत. त्याच्यानंतर हा एक ऍडजस्टेबल रेझर पण देणार आहोत, म्हणजे तुम्हाला सरी वगैरे पाडवायची, मक्का आणि आणखी काही गोष्टी म्हणजे फळबाग वगैरे याच्यात रेझर ही उपयोगात येतो. हे मशीन 7 HP आहे. हे आपण ऑफर ठेवलेली आहे. हे फक्त आणि फक्त 35,000 रुपये मध्ये आपल्याला शेतकऱ्यांना घरपोच देणार आहोत. त्याला एकही रुपया चार्जेस लागणार नाहीत. ही ऑफर फक्त कुठं आहे? परफेक्ट ॲग्रो मशिनरी पाथर्डीमध्ये. आमचा मोबाईल नंबर आहे 7499655212. या नंबरवरती संपर्क करा. आपण पूर्ण स्टॉक आणलेला आहे, आतमध्ये पण बॉक्स पॅक मशीन आहेत आपल्याकडे भरपूर. धन्यवाद.